तर मित्रांनो, मंदिरातील या पिंडीवर एकामागे एक असे शिवपार्वती स्वरूपात असलेले दोन लिंग आपल्याला या पिंडीवर पाहायला मिळतात. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर पांढऱ्या संगमरवरात बनवलेले असून आणि याच्या वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकामामुळे हे मंदिर आणखीनच सुंदर दिसायला लागतं. याच मंदिराच्या परिसरामध्ये 18व्या शतकातील जवळपास 120 वर्षापूर्वीचं बेलाचं झाड आपल्याला आजही पाहायला मिळतं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण भगवान शिव यांना समर्पित असलेली बरीच वैशिष्ट्यपूर्ण मंदिर पाहिली. तर मित्रांनो, आजही आपण एका अशाच वैशिष्ट्यपूर्ण मंदिराला भेट देणार आहोत. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर हडपसरपासून साधारण 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती fursungi येथे हे मंदिर आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये एकाच पिंडीवर शिवपार्वती स्वरूपात असलेली दोन लिंगे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आणखीन एक वैशिष्ट्य या मंदिरात सांगायचं झालं तर या मंदिराच्या परिसरामध्ये 18व्या शतकातील जवळपास 120 वर्षापूर्वीचं बेलाचं झाड आपल्याला पाहायला मिळतं. तर चला तर मित्रांनो, आज आपण या मंदिराला भेट देणार आहोत. तर मित्रांनो, या मंदिराकडे निघण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, वेळ न घालवता त्या मंदिराकडे निघूया.
तर मित्रांनो, फायनली आपण या fursungi गावात असलेल्या या महादेव मंदिरासमोर पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी बरीच शॉप आपल्याला दिसतात आणि या ठिकाणी समोर आपल्याला भक्कम दगड वापरून बनवण्यात आलेला हा प्रवेशद्वार दिसतो. या ठिकाणी आहे चप्पलचं स्टँड आणि या प्रवेशद्वारावर ओम नमः शिवाय हा मंत्र लिहिलेला आहे आणि वरती शिवपार्वतीची मूर्ती आपल्याला दिसते. या ठिकाणी काही वाहनं आपल्याला दिसत आहेत. चला मग मध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या प्रांगणामध्ये आलेलो आहे. तर इथला परिसर तुम्ही बघू शकता कसा आहे. अतिशय शांत आणि नैसर्गिक वातावरणात वसलेले हे मंदिर आहे. तर हा दरवाजा तुम्ही बघू शकता, अतिशय भक्कम हा दरवाजा आहे.
या मंदिराच्या परिसरामध्ये दीपमाळा आपल्याला दिसतात. तर या ठिकाणी दीपमाळ आहे. उत्सवाच्या वेळी किंवा इथल्या यात्रेच्या वेळी हे दीपमाळ अगदी खुलून दिसते. तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल महादेवाची मंदिरे साधारणतः काळ्या दगडात बांधलेली असतात, पण हे जे मंदिर आहे हे मंदिर संगमरवरी दगडात बांधलेले असून अतिशय दुर्मिळ असं हे मंदिर पाहायला मिळतं. खूप सुंदर असं हे मंदिर आणि या मंदिराचं नक्षीकाम जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी. मंदिराच्या समोर पायऱ्याच्या बाजूला एक मोठे त्रिशूळ आपल्याला दिसते आणि डमरू देखील आपल्याला दिसतो आणि एक घंटा देखील आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि या मंदिराच्या पायऱ्यावरती आपल्याला काही रोपं लावलेली दिसतात. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपामध्ये. सभामंडपामध्ये आल्यानंतर काळ्या दगडात घडवलेली ही नंदीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण शुभ्र मंदिरात सभामंडपाच्या मधोमध असलेली नंदीची मूर्ती आणखीनच उठून दिसते. इथे आल्यानंतर या मंदिराचं सुंदर नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. पाडव्यानंतर पाचव्या दिवशी fursungi मध्ये पुण्यातील सर्वात मोठी यात्रा भरली जाते. यावेळी मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात येते. रोषणाई आणि लेझर शोमुळे मंदिर उजळून दिसायला लागतं. सुंदर अशी फुलांची सजावटही यावेळी या ठिकाणी करण्यात येते. महाशिवरात्री आणि यात्रेदरम्यान हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत असतात. उत्सवादरम्यान अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. कुस्त्या, बैलगाडा शर्यती आयोजित केल्या जातात आणि भव्य असा महाप्रसाद देखील या ठिकाणी केला जातो. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. या ठिकाणी कासवाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी गणेशाची मूर्ती दिसते, तर यांचंही आपण दर्शन घेतलं. तर उजवीकडे आपल्याला प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि बजरंगबली हनुमानाची देखील मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते. तर यांचंही आपण दर्शन घेतलं. या ठिकाणी आहे दानपेटी. तर हे आहे गाभाऱ्याचं प्रवेशद्वार आणि गाभाऱ्यामध्ये दुर्मिळ असलेले शिवपार्वती स्वरूप उत्तरमुखी शिवलिंग आहे. म्हणजे एकाच पिंडीवर आपल्याला दोन लिंग या ठिकाणी पाहायला मिळतात. तर एका लिंगाच्या मागे एक असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीये. थोडंसं झूम करतो, तुम्हाला दिसत असेल. तर ते शंकर पार्वतीचे प्रतीक असल्याचे मानले जाते. तर मित्रांनो, दर्शन घेऊन आता आपण बाहेर आलेलो आहेत. तर ही बघा कार्तिकी. याच मंदिराच्या परिसरामध्ये हे ऐतिहासिक बेलाचं झाड आपल्याला या ठिकाणी दिसतं. या मंदिराच्या आवारात असलेले हे बेलाचं झाड 18व्या शतकातील असल्याचे सांगितलं जातं आणि या झाडाच्या छायेतच पूर्वीचं हे मंदिर होतं असे इथले स्थानिक सांगतात. तर या ठिकाणी एक छोटीशी पाटी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. सुमारे 120 वर्षापूर्वीचं हे बेलाचं झाड आजही आपल्याला अतिशय चांगल्या देखरेखीत ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या बेलाच्या झाडाला फळं देखील लागलेले आहेत, तुम्ही बघितलं असेल वरती. अतिशय सुंदर आणि शांत वातावरणात हे मंदिर आहे.
सध्या आपल्याला या ठिकाणी गर्दी दिसत नाही आहे, पण सोमवारी या ठिकाणी खूप गर्दी असते आणि यात्रेच्या वेळी तर या ठिकाणी अगदी पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. आणि महत्त्वाचं म्हणजे या मंदिराची जी स्वच्छता आहे अतिशय चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.